त्र्यंबक तालुक्यातील जलजीवन योजनेच्या माध्यमातून पंच्याऐंशी नळपाणी पुरवठा योजना राबवण्यात आल्या आहेत. मात्र आजही त्यापैकी अनेक योजना सुरू झाल्या नसल्याचं उघड झालंय. याबाबत एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीनं अनेकदा आंदोलनं केली आणि बोगस कामाची पोलखोल केली आहे. मात्र त्यानंतरही प्रशासन मात्र झोपेचं सोंग घेऊन आदिवासी वाडी पाड्यांवर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करत नाही. म्हणून आज एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीनं पंचायत समितीवर भर पावसामध्ये रिकामे हांडे घेऊन महिला आल्या. त्र्यंबक गट विकास अधिकारी, पाणी पुरवठा विभागाच्या अधिकारी आणि ग्रामसेवक यांच्याकडे अनेकदा तक्रार करूनही आमच्या प्रश्नांकडे कोणी लक्ष देत नसल्यानं आज जिल्हा संतप्त होऊन महिला पंचायत समितीमध्ये रिकामे हांडे घेऊन आल्या आहेत. समितीच्या कार्यालयासमोर ठिय्या मांडलाय. त्र्यंबक तालुक्यातील टाकेदेवगाव, काळमुसदेव यापैकी हर्षवाडी या आदिवासी पाड्यावर पावसाळ्यात देखील पाण्यासाठी पाणी मिळत नाही. चार महिने झाले योजना कागदावर पूर्ण, मात्र अद्यापही पाण्याचा एकही थेंब पाणी आलं नाही. याबाबत चार दिवसांपूर्वी देखील महिलांनी याच प्रश्नावर पंचायत समितीमध्ये ठिय्या मांडून बसल्या होत्या. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी पाड्यावर तात्काळ पाणी पुरवठा करण्यात यावा अशा सूचना ग्रामसेवक आणि गटविकास अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. मात्र उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आदेशाला पंचायत समिती प्रशासनानं केराची टोपली दाखवली आहे. पुन्हा या पाड्यातील महिला संतप्त होत चक्क डोक्यावर रिकामे हंडे घेऊन थेट पंचायत समितीच त्यांनी गाठली आहे. आम्ही गटविकास अधिकारी आणि ग्रामसेवक यांना सांगूनही आम्ही थकलो आहोत, आता आम्ही इथेच मुक्काम ठोकणार. जोपर्यंत आमच्या पाड्यात पाणी पुरवठा सुरू होत नाही तोपर्यंत आम्ही घरी जाणार नाही, अशी भूमिका त्यांनी यावेळेस घेतली. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश पुरोहित, इगतपुरी.